दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा. भारत माता की जय! भारत माता की जय! प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा प्रजासत्ताक दिनाचा.
स्पर्धेतून काही प्रत्येकी दोनच नंबर काढण्यात आले. बीटस्तरीय म्हणजे येरमाळा केंद्र आणि गौर केंद्र या दोन शाळा म्हणजे दोन केंद्रातून म्हणजे जवळजवळ बत्तीस शाळेमधून दोनच विद्यार्थी काढण्यात आले होते. त्यामध्ये आपल्या शाळेचा संकेत बाळासाहेब दिवाने हा विद्यार्थी बीटस्तरीय स्पर्धेत उंच उडीमध्ये प्रथम क्रमांक आला होता. त्यानंतर तालुक्याच्या ठिकाणी स्पर्धा घेण्यात आल्या आणि तालुका स्तरीय स्पर्धेमध्ये देखील संकेत बाळासाहेब दिवाने याचा प्रथम क्रमांक आला. आता यानंतर त्याची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. जिल्हास्तरीय स्पर्धा पुढच्या महिन्यात म्हणजे फेब्रुवारी महिन्यात होणार आहेत. त्यामुळं आपण शाळेच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं संकेत बाळासाहेब दिवाने याचा प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सर्व ग्रामस्थ सर्व नेते मंडळींनी त्याचा सत्कार करावा ही विनंती. हा शिवराज शहाजी दिवाने हा गोळाफेक साहिल चंदन शिवे लांब उडीमध्ये होता. त्यानंतर श्रावणी भातलोंडे, श्रावणी दिवाने.
कोमल दिवाने, शिवकांची भातलवंडे. संस्कृती.
आदित्य, हा फोटो शिवकांची. आरती, आरती, चल लवकर. कोमल, हा. सृष्टी, श्रावणी, आदित्य.
सर्वांचं टाळ्या वाज. समीक्षा चंदन शिवे, श्रावणी दिवाने, द्वितीय क्रमांक आरती दिवाने. लिंबू चमचा मुले प्रथम क्रमांक इयत्ता दिवाने, द्वितीय क्रमांक विराज पंके. दुसरीमध्ये प्रथम क्रमांक यशराज दिवाने, द्वितीय क्रमांक स्वराज पवार. तिसरीमध्ये प्रथम क्रमांक आदित्य गोरे, द्वितीय क्रमांक शौर्य भातलवंडे. चौथीमध्ये प्रथम क्रमांक युवराज दिवाने, द्वितीय क्रमांक आरव दिवाने. पाचवीमध्ये प्रथम क्रमांक सार्थक चंदन शिवे, द्वितीय क्रमांक सोहम भातलवंडे, सोहम सतीश भातलवंडे. सहावीमध्ये प्रथम क्रमांक सोहम दिवाने, द्वितीय क्रमांक राज दिवाने. सातवीमध्ये द्वितीय क्रमांक संकेत बाळासाहेब दिवाने.
त्यानंतर मुलींच्या दोरीवरील उड्या या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यामध्ये तिसरी ते सातवीच्या
हम्म?
चौथीमध्ये श्रावणी दिवाने, इयत्ता पाचवीमध्ये प्रांजली गोरे आणि द्वितीय क्रमांक स्नेहा दिवाने. सहावीमध्ये प्रथम क्रमांक श्रुती दिवाने आणि द्वितीय क्रमांक सिद्धी दिवाने. इयत्ता सातवीमध्ये प्रथम क्रमांक संस्कृती दिवाने, द्वितीय क्रमांक यांच्या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या पहिली आणि दुसरीच्या. यामध्ये पहिलेमध्ये प्रथम क्रमांक विराज पंके,
मोबाईल ए इकडे बघ ए. हम्म.
त्यानंतर दुसरीमध्ये दिवाने
हा.
आणि द्वितीय क्रमांक धनराज दिवाने. मुली मुलींच्या पहिली आणि दुसरी.